नमस्कार. दिरासोबतच होते अनैतिक संबंध, शेतकरी पतीचा महिलेने केला खून. बिंग फुटू नये म्हणून चतुर महिलेनं काय केलं ते बघाच. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील वडगाव येथील शिवाजी बंडा शिंदे वय सत्तेचाळीस यांच्या डोक्यात वार करून मृतदेह रस्त्याच्या कडेला पडलेला स्थानिकांच्या निदर्शनास आला. याबाबतची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. शिवाजी शिंदे यांनी मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून कर्ज घेतले होते. त्याचे हप्ते वेळेत देत नसल्याने पती व पत्नी कांचन शिवाजी शिंदे यांच्यामध्ये सतत वाद होत होता. गुरुवारी शिवाजी शिंदे हे आपली कामे उरकून कापशीकडून वडगावकडे गेले तेव्हा रात्री उशिरापर्यंत गावात धार्मिक कार्यक्रम सुरू असल्याने सर्व ग्रामस्थ मंदिरात होते. या संधीचा फायदा घेऊन शिंदे यांचा चुलत भाऊ चंद्रकांत शिंदे हा त्यांच्या मागून रात्री अकराच्या सुमारास गेल्याचं तपासात समोर आलं आहे. पोलिसांचा संशय बळवल्यानंतर चंद्रकांत शिंदेला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच शिंदे यांनी गुन्हा कबूल केला असून कांचन शिंदे हिला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.